खेडच्या महानगाव निघोजे गावाच्या सरपंच सुनिता येळवंडे यांनी आपल्या कार्यातून सामाजिक जबाबदारीचा आदर्श उभा केलाय. साक्षरता असो, आरोग्य, सुरक्षितता अथवा श्रद्धास्थळांचं सौंदर्यीकरण, त्यांच्या प्रत्येक कामात संवेदनशीलतेची आणि दूरदृष्टीची जोड दिसते. सीसीटीव्ही, स्मार्ट लाईट्स, वाचनालय, महिला प्रशिक्षण, शिक्षण आणि दैनंदिन गरजांवर आधारित विकास योजना या सर्व कामांमधून त्या गावाचा कायापालट करण्यासाठी झटणारी गावची लेक म्हणूनच समोर आले आहेत. समाजहिताला केंद्रबिंदू मानून काम करणाऱ्या महानगाव निघोजे गावाच्या सरपंच सुनिता येळवंडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी सौभाग्यवती सुनीताताई कैलास येळवंडे, सरपंच महानगाव निघोजे, तालुका खेड, जिल्हा पुणे. राजकारण म्हटलं तर बाळकडू हे मला माझ्या वडिलांच्या इकडनंच भेटलेलं. तसंच ज्यावेळेस सासरे आले त्यावेळेस सासरे देखील ग्रामपंचायतवरती काम करत होते. तसेच त्यांनी कुरुळी मरकळ हा जिल्हा परिषद गटातसुद्धा काम केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या सरपंचकीच्या काळामध्ये सौभाग्यवती शिलाताई शिंदे यांना निवडून आणण्यात मोलाचा सहभाग त्यांचा होता आणि त्यांच्याच माध्यमातून मला दोन हजार बारा तेराच्या वरती ग्रामपंचायतमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करत दोन हजार सोळा सतराला दोन वर्ष मला सरपंचकीचा काळ भेटला आणि त्या काळातच काम आणि त्याच्यानंतर त्या कामाच्या जोरावरती आणि घराण्याच्या म्हणजे घराण्यात जे बाळकडू भेटलं त्या जोरावरती मला परत डबल चान्स भेटला. कार्यकाळात कामं म्हटलं तर भरपूर कामं झालेली आहे, पण शैक्ष शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान आहे. शैक्षणिक क्षेत्रात म्हटलं तर दोन हजार सोळा साली आपण सुरुवातीला ज्यावेळेस सी एस आर फंडातून कामं ही राज्य शासनाचा ज्यावेळेस जी आर आला त्यावरती सुरुवातीला फोकस करून आपण आपल्या निघोजे गावामध्ये तीन जिल्हा परिषद शाळा आहे, एक गावठाणामध्ये मुख्य शाळा तर दोन उपशाळा आहेत. तर त्या तीनही शाळा आपण सी एस आर माध्यमातून बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते कामं पूर्ण केलेले आहे. फडके वस्ती आणि कुरण वस्ती या शाळा दोन हजार सोळा सतराला पूर्ण केल्या. निघोजे गावठाणातील शाळा ही आत्ता सध्या लेटेस्ट अल्ट्रा कंपनीच्या माध्यमातून तीन साडेतीन कोटीचा सी एस आर फंड वापरून आपण ती शाळा पूर्ण केलेली आहे. आणि त्याच्यामध्येच आपण एकोणीसशे बासष्ट साली आपल्याकडं सातवी झाली, पाचवी ते सातवी. आणि बासष्टच्या नंतर तब्बल जवळजवळ बेचाळीस वर्षांनी आपण आठवी ते दहावी करण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी आपण प्रयत्न करून आठवी जिल्हा परिषद माध्यमातून चालू केली आणि त्याचंच दुसरं सेकंड पार्ट म्हणजे ह्या वर्षी आपल्याला झेडपीकडून नववी ते दहावीचं परमिशन भेटलेलं आहे आणि आपली राज्यातील म्हणजे तिसरी शाळा आहे की ते जिल्हा परिषद झे झेडपीची शाळा ही माध्यमिक झालेली आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये आपल्याकडं प्राथमिक उपकेंद्र आहे. त्या उपकेंद्रात आपलं वारंवार म्हणजे त्यांना योगदान असतं, त्यांना ज्या काही सुविधा लागतात त्या पुरवतो. तसेच आपण महिलांसाठी कॅम्प, वृद्धांसाठी कॅम्प आयोजित करतो आहे. त्याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचा कॅम्प आपण मागं केला होता आणि त्याच्यासाठी आपण तीनशे ते चारशे महिलांचं चेकअप केलं होतं आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण आता वृद्धांसाठी एक कंपनीच्या माध्यमातून सी एस आरच्या माध्यमातून आपण दोन वेळच्या जेवणाची सोय करत आहोत. रस्त्यांचं तर तसं आता निघोजात पाहिलं तर म्हणजे जे काही रस्ते आहेत ते पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत आणि रस्त्यांचे जाळे जे पसरलेले आहे ते चांगले आहे आणि कामं पण चांगली आहेत. रस्त्यांचे कामं योग्य पद्धतीने केलेले आहे. नागरिकांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी आपल्याकडे एम I D सीचा जो पाणीसाठा उपलब्ध होतो तो पाणीसाठा आपण मेन जी दहा लाख लिटरची टाकी आहे ती डोंगराकडे बांधली होती दो दोन हजार बारा तेराच्या कालखंडात आणि त्याच्यानंतर आता जलजीवनच्या माध्यमातून परत एक दुसऱ्या टाकीचं पाण्याचं काम चालू आहे आणि घरोघरी नळ योजना आपली पोचलेली आहे. दोन हजार बारा तेरा सालीच आपण म्हणजे ग्रामपंचायतच्या माध्यमातून पूर्ण घरोघर नळ योजना केलेली आहे आणि आता जलजीवनची कामं देखील मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ती आता शेवटच्या टप्प्यात आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आपण म्हणजे महिलांना विविध प्रकारचे प्रशिक्षण देणे, मग त्याच्यात रजवाडी असेल, रजवाडी ज्वेलरी असेल, आरी वर्क असेल किंवा मसाले बनवणे असेल, शिवण क्लास अशा वेगवेगळ्या प्रकारचे या दोन्ही टर्ममध्ये काम केलेलं आहे. तसेच महिलांसाठी काम करण्याची माझी अतोनात इच्छा आहे. मी आता सी एस आरमधून काम करते आहे की महिला सबलीकरणावरती, कारण मी एक महिला सरपंच असल्यामुळं मला माहिती आहे महिलांच्या काय मर्यादा असतात. तर मा मला म्हणजे आता इकडं आपण प्रमाण पाहतो की म्हणजे नाही का महिलांचं विधवा होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप म्हणजे असं कमी वयात हे होणार आहे. तर त्यांच्यासाठी म्हणजे बँकिंग सुविधा काय होतं, ज्यावेळेस एखादा कर्ता पुरुष गेला तर त्या महिलावरती ज्यावेळेस जबाबदारी पडती त्यावेळेस जे बाहेरचं जग आहे ह्या जगामध्ये ती अशी व्हायबल होऊन जाते. त्यांना सक्षम करण्यासाठी आहे ना बँकिंग क्षेत्रात त्यांचं हे वाढवण्याची खूप गरज आहे. तसेच म म्हणजे नाही का विधवा परित्यक्ता यांच्यासाठी आपण विविध योजना ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवतो आहोत. उल्लेखनीय कामं म्हटलं तर शिक्षण क्षेत्रात ही आहेत आणि रस्ते, ड्रेनेज पाठीमागच्या काळामध्ये ड्रेनेजची झालेली आहे, आत्ताही ड्रेनेजची कामं चालू आहेत. भविष्यामध्ये गावासाठी करण्याचे असे खूप सारी कामं आहेत, पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हटलं तर एक प्रशासकीय इमारत हवी आहे. आत्ता जर हा पसारा पाहतो आपण एम I D सीचा, आज औद्योगिकदृष्ट्या जर निघोजं म्हटलं तर टॉप लेवलला आहे. आज आपल्याकडे Mercedes Benz, Mahindra, V W यासारख्या नॅशनल लेवलच्या कंपन्या आहेत, पण त्या दृष्टीनं आपली सगळी ऑफिसच एका जागी नाही आहे. आता आपल्याकडे येणारा वर्ग हा फक्त गावचा वर्ग राहिला नाही किंवा स्थानिक वर्ग राहिला नाही, आपल्याकडं येणाऱ्या बाहेरच्या लोकांची संख्या खूप आहे. त्या दृष्टीनं एक प्रशासकीय इमारत होणं खूप गरजेचं आहे. तसेच म्हणजे जे आता येणारा जो बाहेरचा वर्ग आहे, जे कामगार वर्ग आहे, या कामगार वर्गांसाठी म्हणजे नाही का लहान मुलांसाठी वाड्यांवस्त्यावरती त्यांच्यासाठी बालवाडी, शिशुवर्ग हे चालू होणं खूप गरजेचं आहे. शैक्षणिक क्षेत्रातही काम करता येण्यासारखं खूप मोठी जागा आहे.